अं, मी Ritesh Maskare, Vigour Biotech Private Limited Indore, Wardha जिल्हा प्रतिनिधी.
हा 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 हा
आज आपण आहे ठाणेगावला अं, बाबारावजी सलाम यांच्या शेतामध्ये.
हा
त्यांनी आपलं, तुम्ही बघू शकता हा प्लॉट जवळपास हा पंच्याऐंशी दिवसाचा प्लॉट आहे विगोर सात हजार सात या सोयाबीन वाणाचा.
हा हा हा.
तर जाणून घे त्यांच्याकडनं की त्यांना हा सोयाबीन प्लॉट कसा वाटला, सोया त्यांच्या शेतातील सोयाबीन कसं वाटलं. तर नमस्कार काका, अं, तुमचा परिचय एकदा.
नमस्कार नमस्कार. परिचय माझा बाबा लक्ष्मण सलाम.
सलाम. तर गाव आपलं?
तर गाव ठाणेगाव, तालुका कारंजा, वर्धा जिल्हा.
अं, वर्धा जिल्हा कारंजा.
ह ह
ठीक आहे. तर हे जे तुमच्या शेतामध्ये अं, सोयाबीन लावलं आहे तुम्ही, हे कुठले लावलं आहे व्हरायटी?
हे व्हेरायटी सात हजार सात आहे, हे कारंजाहून आणलं आम्ही.
हा
आमचे ते एक अं, कृषी सेवावाले आहे, तर तिथून सोयाबीन हे सात हजार सात त्याने त्याच्या गॅरंटीने दिलं.
हा हा ठीक आहे.
ते म्हणे शंभर टक्के गॅरंटी आहे.
तर ठीक आहे. तर तुम्हाला कसं वाटलं या वर्षातनी बा एवढं पाऊस जवळपास दहा पंधरा दिवसापासून सतत पाऊस आहे, तर तुम्हाला हे सात हजार सात सोयाबीन कसं वाटलं तुमच्या शेतातलं?
तर हा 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 बरोबर आहे. नाही, सोयाबीन एक नंबर वाटला आपल्याला.
एक नंबर.
हो, बाकी इतक्या दिवस पेरले आम्ही, दोन चार सो- आता चार वर्ष पाच वर्ष झाले मी इथं सोयाबीन पेरू राहिलो, पण अशा क्वालिटीचं सोयाबीन अजून नाही आलं.
हा हो अजून नाही आला.
नाही.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता सोयाबीन ही आहे, सोयाबीन सिंगल झाड आहे, तुम्ही बघू शकता.
हो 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 पाहून घ्या.
तर बघू शकता, त्या खोड बघू शकता. ही आहे variety Vigour Biotech Private Limited Indore या कंपनीची विगोर सात हजार सात वन आहे. तर सांगायचं झालं शेतकरी मित्रांनो, तीन दाण्याचं जे शेंग आहे, शेंगीचं प्रमाण याच्यामध्ये नव्वद टक्के आहे आणि शेंगीवर लव आहे.
हो
तुम्ही बघू शकता शेंगीवर लव आहे. लव असल्यामुळे याच्यावर अं, ज्या सकिंग पेस्ट आहे म्हणजे पांढरी माशी याचा इफेक्ट होत नाही आणि एलोइन मोझेक सारखा याच्यावर कुठलाच तुम्हाला अं, रोग येत नाही.
होय.
आणि हे तुम्ही बघू शकता की अति पाऊस असून सुद्धा ही व्हरायटी चांगली आहे.
हो.
आणखी सांगा झालं तर तुम्ही या झाडाच्या मुळा वगैरे पाहू शकता,
काहीच नाही, खोड आहेच नाही तिले.
मुळा पाहू शकता, सोट मूळ पाहू शकता आणि मुळीवर खोड पाहू शकता.
तिला आहेच नाही तिले.
ठीक आहे.
खोड खोडही नाही.
आणि शेंगाची संख्या पाहू शकता जवळपास एका, आणि फुटवे पाहू शकता,
हो हो फुटवे बरोबर आहे कोण्या कोण्या झाडात.
फुटवे भरपूर आहे व्हरायटीला.
हम्म.
आणखी काय सांगू शकता का शेतकऱ्यांनी पुढल्या वर्षी लावायला पाहिजे ही व्हरायटी?
पुढल्या वर्षी लावू ना आता. आमच्या इथं काही काही बुक व्हायला तर लागून राहिलं इथंच आता बियाण्यासाठी.
म्हणजे तुमच्याकडे शेतकरी मागत आहे ही व्हरायटी.
हो हो.
ठीक आहे, ठीक आहे.
हा, ठेव जा बा आमच्यासाठी, आता पाहू बा वेळेवर <laughs> असं म्हणणं चा- चालू आहे त्याले.
तर लावा शेतकऱ्याला ही व्हरायटी विगोर सात हजार सात ही लावायला काही हरकत नाही.
हो हो हो.
ठीक आहे. धन्यवाद काका, धन्यवाद शेतकरी मित्रांनो.
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.